प्रयत्न करू नका, तारखा आयुष्यभर चालू असतात. सगळ्या अधिकाऱ्यांना समोर बोलवा.
साहेब इंडिया बाहेर येतात. आम्ही आत येणार नाही, आम्ही आत येणार नाही, साहेब बाहेर यायला पाहिजे.
पंधरा दिवस चंदगडचा वाटोळा.
चंदगड तालुक्यातील अवैध खनिज उत्खनन कायमस्वरूपी बंद करण्याबाबत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे भव्य असा तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. चंदगड तालुक्यातील शेतकरी वर्ग हा भात पीक व काजू उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतो. मात्र या तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या खनिज उत्पादन करण्यात येत आहे. याचाच परिणाम येथील शेतकरी उत्पादनावर होताना दिसत आहे. अवैध बॉक्साईड उत्खननामुळे शेतीचे मोठे प्रमाणात धूप होत आहे. त्यामुळे येथील शेतकरी मेटाकुटीला आले आहेत आणि आज हाच महत्त्वाचा विषय घेऊन सुनील शिंत्रे यांनी शिवसेनेच्या माध्यमातून भव्य असा मोर्चा काढला. या सर्व आंदोलनाचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या निकिता पवार यांनी.
युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
साहेब दोन मिनिटं फक्त आपल्या लोकांना तुम्ही सांगितलं थोडं कल्पना द्या, त्याची योग्य ती.
हे जे निवेदन दिलं याच्याबद्दल आता चर्चा झाली आतमध्ये, याप्रमाणे तातडीने कारवाई चालू आहे. आता आता पत्र देतो.
चंदगड हा निसर्ग संपन्न आहे आणि या चंदगडमध्ये गौण खनिजचे उत्खनन होत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये अवैध उत्खनन होत आहे. कोलिक, म्हाळुंगे, सडेगुडवळे या भागामध्ये यापूर्वीसुद्धा बऱ्याच लोकांनी तक्रारी केलेल्या होत्या. आज प्रशासनाच्या निदर्शनास ही गोष्ट येत नाही असं नाही, पण प्रजा प्रशासन जेव्हा डोळेझाक करते त्यावेळेला आतून यांचं साठवलोटं आहे आणि त्यामुळं याच्याकडं लक्ष वेधावं म्हणून आज आम्ही या मोर्चाचं नियोजन केलं आहे. आम्हाला प्रांतांनी अशीच आश्वासन दिले की जेवढ्या प्रमाणामध्ये शासनाचा महसूल बुडालेला असेल त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई केली जाईल. ती जर काही झाली नाही तर भविष्यामध्ये शिवसेना पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभारेल हे मी या निमित्तानं सांगतो.
सर, त्याचबरोबर हा प्रकार चंदगड तालुक्यात कोणकोणत्या गावात सुरू आहे?
मी मगाशी सांगितलं, सडेगुडवळे, कोलिक, म्हाळुंगे, राजगोळी, तळगुळी, चिंचणी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. ज्या भागामध्ये निसर्ग संपदा आहे, ज्या भागामध्ये मायनिंगची परवानगी नाही, अशा भागामध्ये असल्यामुळं हा निसर्गाची हानी होते.
Thank you.
चंदगडमध्ये गेल्या जवळजवळ पाच सहा वर्षापासून अवैध असं उत्खनन चालू आहे. तर तुम्ही बघाल तर म्हाळुंगे पुढे परिसरात उत्खनन चालू आहे आणि ते कर्नाटकमध्ये उत्खनन करून त्याचा डेपो महाराष्ट्रामध्ये मारला गेला जातोय. आणि गेली पाच सहा वर्ष तिथून मोठमोठ्या गाड्यांचं वाहतूक वाहतूक मोठमोठ्या गाड्यांची वाहतूक होते. हे कुणाच्या आशीर्वादाने चालतंय याचाही या ठिकाणी या इथं त्याचं गांभीर्य घेतलं गेलं पाहिजे. तसंच चिंचणे असेल, तळगु राजगोळी असेल, ह्या भागात सुद्धा अवैध प्रकरणं मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन चालू आहे. मगाशी संभाजी पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे मायनिंग प्लॅन जवळजवळ अडीच एकरामध्ये मायनिंग प्लॅन मंजूर होतो आणि त्यानंतर बाजूच्या जागेमध्ये पाच एकरामध्ये त्याचं मायनिंग प्लॅन त्याचं उत्खनन चालू करण्यात येतं आणि भले मोठे तिथून हप्ते हे ह्या प्रशासनाला जातात आणि त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं चाललं गेलेलं आहे. तर मला वाटतंय थोड्या दिवसानंतर ह्या तळ राजगोळी आणि चिंचणे ह्या गावाची माळीण झाल्याशा माळीण जे गाव होतं तशी परिस्थिती उद्भवणार आहे, यात काही शंका नाही. ह्यासाठी आम्ही शिंदे सरांच्या माध्यमातून आज प्रांत कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला की हे उत्खनन बेकायदेशीर थांबवावं आणि चंदगडचं परिसर, चंदगडचं पर्यावरण हे जपावं, यासाठी हा आम्ही आज मोर्चा आयोजन केला होता. तसं निवेदन आम्ही आज प्रांत कार्यालयामध्ये देण्यात आलेलं आहे.
हा प्रकार कधीपासून चा- होत आहे?
गेली जवळजवळ एक सात आठ वर्षापासून हे उत्खनन असं गौण खनीचं उत्खनन चालू आहे.